नमस्कार पब्लिक, तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तुम्हाला मी काल सांगितलं होतं ना का बुवा अठरा दिवसाचा बुवा अनुभव. तर मग मी जे अठरा दिवस जो चॅलेंज गेलो होता ना का डेली व्लॉग बनवायचा, तर त्याच्यात काही सतरा दिवस जे आहेत ना ते कंप्लीट झाले. सतरा दिवस असं काही एक दिवसाचा मी काही रविवारच्या दिवशी व्लॉग नव्हता बनवेल. तर हे अठरा दिवसात मला असा अनुभव आला का जर डेली जर व्हिडिओ बनवलं ना तर असा इम्प्रूव्हमेंट थोडी थोडीशी वाटत वाढते. आणि जास्त आहे ना तर कोणाला म्हणजे व्हिडिओ शेअर नाही करायचा. शेअर म्हणजे असा का आपण कसं आहे एखाद्याला मग शेअर करतोय किंवा व्हॉट्सअपला स्टेटस ठेवायचं, इंस्टाग्रामला, मग आपलेच बा मित्राला सांगायचं शेअर करा किंवा मग काय रे सबस्क्राईब करा काही. मग त्याने काय होतं <clears throat> ते सबस्क्राईब तर करत आहे पण मग आपले जे व्हिडिओ राहते ना ते पाहते नाही. मग त्याच्यापेक्षा ना जे कोणतं पण व्ह्यूज जे येत आहेत ना ते यांनी आलं म्हणजे जे आता एखाद्याने बुवा मनापासून सबस्क्राईबर केला, आता एखाद्याला कसं आपलं जर व्हिडिओ जर आवडला ना तो सबस्क्राईब हा करतोच जर एखाद्याला जर व्हिडिओ आवडला तर. आणि जर आपण एखाद्याला बळजबरी करून जर हे सबस्क्राईब करायला लावला, त्याला सांगितलं का बुवा व्हिडिओ पाहाय, तर मग त्याने काय होतं आहे का मग दोन चार वेळेस तो व्हिडिओ तर पाहतोय पण नंतर जे आहे ना व्हिडिओच पाहते नाही. मग त्याने काय होतंय सबस्क्राईब तर एवढे मग व्ह्यूज कमी येत आहे. त्याच्यापेक्षा ना कमी जरी व्ह्यू आला ना तर सबस्क्राईब नाही, हे जेन्युअन पाहिजे. आता मला अठरा दिवसाचे चॅलेंजमध्ये काय भेटला तर अठरा दिवसाच्या चॅलेंजमध्ये ना दहा का अकरा सबस्क्रायबर वाढले. आता ते अकरा का होईना पण मग जे भेटले ना ते आता आपल्याला कसं आहे एक एक जरी फॉलोअर्स म्हणा किंवा सबस्क्रायबर म्हणा जर वाढलं ना तर फिलिंग चांगली वाटते. म्हणजे माझं जेव्हा चॅलेंज घेतला होता ना तेव्हा माझे किती चौसष्ट सबस्क्रायबर होते आणि आता पंच्याहत्तर आहे, म्हणजे अकरा फॉलोअर्स वाढ आपले सबस्क्रायबर वाढले. त्याच्यामुळं असं बरं वाटत आहे. तर नंतर जे आहेत ना आता डेली तर नाही पण मग जेव्हाही वेळ भेटेल ना तेव्हा व्हिडिओ नक्की बनवान. आणि चॅनलला तुम्ही ना सबस्क्राईब नक्की करा, कमेंट नक्की करा.